आपल्याला माहीत आहे काय, कल्याण डोंबिवली शहरातील नागरिकांसाठी महानगरपालिका काही ना काही योजना आणत असते, परंतु अनेक नागरिकांना या योजनेबद्दल माहीत नसल्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. आता महानगरपालिकेने आपल्यासाठी आणली आहे अभय योजना. चला तर मग पाहूया काय आहे ही योजना. आपल्या मालमत्ता कर व पाणी बिलावरील शास्ती व दंड माफ करण्याची संधी आली आहे. संपूर्ण थकबाकीसह चालू वर्षाची कराची व पाणीपट्टीच्या मागणीची संपूर्ण रक्कम एक रकमी भरल्यास चौदा डिसेंबर पासून पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत शंभर टक्के माफ आणि सोळा जानेवारी पासून एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत एक रकमी भरल्यास पंच्याहत्तर टक्के माफ. आपण याचा फायदा घेऊ शकतात. चला तर मग वाट कसली पाहतात, खाली दिलेल्या संकेतस्थळावर जाऊन लॉग इन करा, आपल्या हक्काचे पैसे वाचवा आणि या फायदेशीर योजनेचा लाभ घ्या. तर तुम्ही कधी टॅक्स भरतात आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.